नमस्कार मित्रांनो, आजपासून चैत्र महिन्याक सुरुवात झालेली असा. हिंदू नववर्षाची सुरुवात ही आजपासूनच होता. तर आज मी सकाळीच उठलंय आणि गुढीची तयारी करण्यासाठी देवचाफ्याची फुलं आणण्यासाठी आमच्या वाडीत निघान गेलंय. आमच्या वाडीतील मुलांसोबत सुंदर अशी ही देवचाफ्याची फुलं मी काढून घेतलंय आणि त्याचबरोबर गुढीसाठी लागणारो बांबू म्हणजे मानगो ह्यो पण आम्ही तोडून आमच्या घरी घेऊन येलो. गुढीपूजनाची तयारी आता करूची होती, त्यामुळे देवचाफ्याच्या फुलापासून माळा बनवण्याची आमच्या कोकणामध्ये एक पद्धत असा. तसंच आजूबाजूच्या आमची फुललेली जास्वंदीची फुलं रंगीबेरंगी ही काढून पण मी घेऊन इलय. माझे आई बाबा आणि मी आमका सगळ्यांका नवनवीन जास्वंदीची झाडं लावण्याची आवड असा. त्यामुळे आमच्या बागेमध्ये चिक्कार फुलझाडं असत, त्यामुळे फुलं काय विकत आणण्याची आमका गरज पडणार नाही. सगळी फुलं आमच्या बागेमध्येच आमका मिळतात. तर मित्रांनो, ह्या असा आमचा शुभंकरोती अशा नावाने नवीन बांधलेला घर. आमच्या दरवाजात तोरणं लावून झाली, कारण ह्या वर्षी पहिलीच गुढी आमच्या ह्या घरामध्ये होती. आईने सुंदर अशी नऊवारी साडी नेसलेली आणि पूजेची तयारी पण अगदी जोरात केली होती. आईचे आमच्या सध्या वय झाल्यामुळे गुडघे वगैरे भरपूर दुखतात, त्यामुळे ती सगळ्या काही गोष्टी अगदी हळूहळू करता. पण तिका सांगितल्यावरती गुढीची तिने पूजेची सर्व तयारी अगदी सुव्यवस्थितपणे पार पडली. गुढीची पूर्णपणे तयारी झाली. गुढी आम्ही उभी केली आणि पूजा पण केली. सुंदर अशी रांगोळी काढून गुढीक नैवेद्य पण दाखवलो. गुढी घरोघरी का उभारली जाता याचा पण एक कारण असा. श्री प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवास कडून आणि रावणावरती विजय मिळवून जेव्हा अयोध्येमध्ये परतले होते तेव्हा प्रत्येक गावातील घराघरातील लोकांनी दरवाजावरती गुढ्या उभारून श्री प्रभू रामांचा जल्लोषात स्वागत केला होता आणि आनंद उत्सव साजरा केला होतो. तेव्हापासून हिंदू नववर्षामध्ये गुढीपाडव्या दिवशी प्रत्येकाच्या घरोघरी गुढी पाड उभी करण्याची एक प्रथा असा. तसेच चैत्र महिन्यातील ह्या हिंदूच्या नववर्षाचा स्वागत पण गुढ्या उभारून केला जाता. गुढीपाडवो हो दिवस म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त. स्नेह, मांगल्य, आनंद याचा पण प्रतीक मानला जाता. ह्या दिवशी सर्वांच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी, भरभराट आणि आनंद येवो अशी आपण सगळ्यांका शुभेच्छा देतो आणि नववर्षाची सुरुवात या दिवसापासून केली जाता.
आपल्या भारत देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये हो सण वेगवेगळ्या नावाने साजरो केलो जाता. हो आता सण कोणत्या कोणत्या नावाने साजरो केला जाता हे तुम्ही गुगलवरती जाऊन सर्च करू शकताय. चैत्र महिन्याची सुरुवात झाली की सगळ्या प्रकारची फुलझाडं, फळझाडं ही भरू लागतात आणि हो एक निसर्गाचो आनंद आनंद उत्सवच असता. त्यामुळे हिंदू नववर्षामध्ये ह्या सगळ्या गोष्टी शुभ मानल्या जातात. त्याचमुळे नवीन हिंदू वर्षाची ह्या दिवशी सुरुवात गुढीपाडव्या दिवशी केली जाता. आमच्या स्वर्णिम कोकण पेजकडून तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. ह्या नववर्ष तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी, भरभराट, आनंद देऊन जावो हीच देवाचरणी प्रार्थना. धन्यवाद.